नमस्कार, D T news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास साडे.
किनवट तालुक्यातील मांडवी परिसरातील दरसांगी फाटा ते मोहाडा घाटापर्यंत अंदाजे अंतर जवळपास चार ते साडेचार किलोमीटर आहे आणि या रस्त्याच्या बांधणीला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्याच्या तोंडावरच या रस्त्याच्या बांधणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या पावसामध्ये नागरिकांना अनंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याच्या निर्मितीमध्ये माती मिश्रित मुरुम वापरल्यामुळे रस्त्यावर सर्वत्र चिखल पसरला आहे. त्यामुळे हलकासा पाऊसही पडला तर रस्ता चिखलमय होतो. त्यामुळे रस्त्यावरून येणं जाणं करणं खूप कठीण होतं. दूधगाव, बाबानगर, खेडी आणि मोहाडा या गावातील शाळकरी मुलं मांडवी येथे शाळेत शिकायला जातात. त्यांची जी वाहने आहे ती या चिखलामध्ये फसतात. अनेक वेळा रस्त्यावर गाड्या फसल्याचं आणि मोटरसायकल पडल्याचे उदाहरणं आहेत. या चिमुकल्यांना शाळेमध्ये नेण्यासाठी मानव विकासची बस यायची, पण रस्त्यावर सर्वत्र चिखल आहे आणि त्यातल्या त्यात ठिकठिकाणी पूल बांधणीचं काम सुरू असल्यामुळे या रस्त्याहून चालणं अतिशय अवघड होऊन बसलं आहे. पाऊस सुरू झाला की रस्त्यावर सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरतं. त्यामुळे या रस्त्यावरून येणं जाणं करणं यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. आपण या व्हिडिओ फुटेजमध्ये बघू शकता की एक मालवाहक टेम्पो रस्त्यावर फसला आहे आणि त्याला काढण्यासाठी आता जे सी बीची मदत घेण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस बरसल्यास या भागातील नागरिकांची तारंबळ उडते. ऐन पावसाच्या मोसमामध्ये या रस्ते बांधणीला सुरुवात का झाली असा प्रश्नही नागरिक करत आहे. आणि त्याचबरोबर रस्ते बांधणीमध्ये जो माती मिश्रित मुरुम वापरण्यात येत आहे त्यामुळे सर्वत्र चिखल होत आहे असा आरोप गावकऱ्यांनी लावलेला आहे. पण ठेकेदार कंपनी मात्र कुणाचंही ऐकून घ्यायला तयार नाहीत. रस्ते बांधणीचं काम होत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंते नेमके कुठे असतात हाही एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे.
विद्यमान आमदार भीमराव केराम यांनी किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वत्र पायाभूत सुविधेवर भर दिलेला आहे. त्यामुळेच कोट्यावधी रुपयाचा निधी रस्ते बांधणीसाठी आलेला आहे. वाडी तांड्यापर्यंत, दुर्गम भागापर्यंत रस्त्याचं जाळं निर्माण करण्यात येत आहे. पण पावसाच्या मोसमामध्ये हा रस्ता निर्माण होत असल्यामुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत.
एक ते एक पावसाळा चालू आहे, रोज पाणी येतोय. गुत्तेदारांनी जे मा माती मिश्रित जे मुरुम टाकली आहे ती दळणवळणासाठी रस्ता नसून नुसतं चिखल झालेला आहे. आणि जे आमचे शाळेत जाणारे जे विद्यार्थी आहेत, मुलं बाळं, त्यांना जे आहे ना दुनियाचा त्रास व्हायला. त्याच्यानंतर आमचे जे हे बाबा नाईक तांडा, दरसांगी, त्याचनंतर अ, खेडी, मोहाडा हे गावाचे जे लोक आहे, मोटरसायकल जे आहे हे चालवताना एवढा त्रास व्हायला की माणूस कधी स्लिप होऊन कुठं पडेल आणि कसं काय होईल हे कळणं गेलं. जीव धोक्यात टाकून आमचं दळणवळण चालू आहे. तुम्ही बघू शकता जे व्हिडिओ आहे मुलाबाळांचा आम्ही बनवलेलं, त्याच्यात अ, पा शाळा जा जाण्यासाठी जे पोरं येतात ते खाली उतरून पायी पायी जातात, पुन्हा बसतात. आणि मानव विकास कल्याणची जी गाडी चालायची होती आमच्या लहान मुलासाठी, ती गाडी ह्या रस्त्याच्या कंटाळ्यानं चालू नाही आहे. आणि आम्हाला प्रायव्हेटमध्ये दहा ते बारा हजार रुपये ऑटो ट्रॅव्हलिंग खर्च द्यावा लागतोय. जे शासनाने सवलत दिलेली आहे ती सवलत आम्ही घेऊ शकणार गेलो. ह्याला जबाबदार कोण?
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.